नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत नाशिकमधील प्रसिद्ध 12 ज्योतिर्लिंगांपैकी 8वे ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर मध्ये. नाशिकच्या कुशीत वसलेले हे मंदिर शतकानुशतकांची भक्ती आहे. आम्ही रात्री 1 वाजता मुंबईहून त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी निघालो आणि पहाटे 5:30 वाजता मंदिर उघडते त्यावेळी रांगेत जाऊन उभे राहिलो. येथे भगवान शिव, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही रूपात विराजमान आहेत. कधी कधी एखादं ठिकाण मनात घर करून राहतं. त्र्यंबकेश्वर तसेच आहे. शांत, सुंदर आणि दिव्य. डोंगर, ढग, शांत वातावरण आणि मध्येच त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. कुशावर्त कुंड, येथूनच गोदावरी नदी उगम पावते. थोडासा वेळ काढून जरूर त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाला भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटूया.